मी आज तुम्हाला तीन बकऱ्या आणि शेरसिंग याची गोष्ट सांगणार आहे. जंगल असतं, ज्या जंगलाचा राजा शेरसिंग असतो, पण तो आपल्याच प्रजातीतल्या प्राण्यांना मारून खात असतो, म्हणजे शिकार करत असतो. तर पण मग तो एक दिवस काय करतो, आजारीच पडून जातो, कारण प्राण्यांचा जो मांस असतो ना, तो खूप तर प्राण्यांचा मांस खाल्लेला असतो ना, म्हणून त्याची तब्येत लवकर खराब होते. तर मग मग त्याला शिकार पण नाही करता येत, कारण म्हातारपणी आजारपणी मुळे त्याला काही करताच नाही येत शिकार. तर मग तो डॉक्टर हत्ती यांना बोलवतो आणि विचारतो की मी कसं बोलू शक बरं होऊ शकतो? तर मग तो म्हण मग हत्ती डॉक्टर हत्ती म्हणतात की तुम्हाला जर का बरं व्हायचं असेल तर ज्या ज्या प्राण्याचा मांस मामाव असेल ना, ते तुम्हाला खायला लागेल आणि एकदा तीन वेळा खायला लागेल, तरच तुमची तब्येत बरी होईल. थोडे औषधे लिहून देऊन ते डॉक्टर चालले जातात. तर मग तो एक दिवस आपल्या गुफेबाहेर एक ससा फिरत असतो, ससा. तर मग तो सशाला बघतो आणि शेरसिंग विचार करतो की आज याला शिकार बनवायचा का करून. तर मग तो म्हणतो, अरे ससा, चॉकलेट खाणार का? तर मग ससा विचारतो, शेरसिंगला विचारतो की तुम्ही कोण आहात? तर मग शेरसिंग म्हणतो, अरे मी तुझ्या बाबांचा मित्र आहे. तर मग ससा म्हणतो, काय, तुम्ही माझ्या बाबांचे मित्र आहेत? तर मग शेरसिंग म्हणतो, हो, आम्ही दोघं खूप चांगले मित्र आहोत. तर मग ससा प्रश्न विचारतो की तुम्ही माझ्या बाबाला कधी भेटले होते? तर मग शेरसिंग म्हणतो, कालच तर भेटलो होतो आम्ही आणि काल सोबत जेवणही केलं होतं. पण सशाला कळून गेलो, समजून त्याला कळून गेलो होतं सशाला की हा शेरसिंग आपल्याला ससा म्हणतो, मला माहिती आहे की तुम्ही जवळ बनवून बोलवून मला माझी शिकार करणार आहात, पण मी तुमच्या काही जाळ्यात काही अडकणार नाही. तर मग तो तिथून निघून जातो ससा एवढं बोलून. तर मग शेरसिंग विचार करतो, अरे हा ससा तर माझ्या जाळ्यात काही अडकलाच नाही. मग तर मग शेरसिंगला दुसरी दुसऱ्या दिवशी एक हरिणी दिसते. तर मग शेरसिंग विचार करतो, वा हरिणी, याला मारून खाल्लं तर यांना बरं होईल. तर मग शेरसिंग म्हणतो, हे हिरणी. तर मग तो पण तिला शिकार करायचा प्रयत्न करतो, पण ते म्हणजे शेरसिंग, मला माहिती आहे की तू माझी शिकार करून मला खाऊन टाकणार आहे, म्हणून मी तुझ्या जाळ्यात काही अडकणार नाही. तर हिनी पण नाही फसत, असं ससा पण नाही फसत. मग आजारी थकलेला शेरसिंग आपलं जो गुफा असते ना तिथे जाऊन बसतो. तर मग तो पण त्याला तेवढ्यात एक चतुर कोल्हीचं आठवण येते. तर मग दुसऱ्या दिवशी चतुर कोल्हीण म्हणते, सांगा महाराज, माझी आठवण तुम्ही कशी काढली? तर मग शेरसिंग म्हणतो, आता मी म्हातारा झालेलो आहे, म्हणून मला असं वाटतं की राज्य तर कोणी हुशार प्राणीला सोपवायला पाहिजे. बरं तर तू या जंगलाला राज्य करशील का? कोल्हीन ला खूप आनंद होतो, कारण त्याला आता राज्य करायला मिळणार होतं ना सिंहासन. तर मग पण सिंह शेरसिंग म्हणतो, पण त्याच्यासाठी तुला एक परीक्षा द्यायला लागेल. तर मग कोल्हीण विचारते, पण कसे, कोणचे महाराज, कोणची परीक्षा, कशी परीक्षा द्यायला लागेल? तर मग शेरसिंग म्हणतो, तुला रोज एक प्राण्याला इथे माझ्याकडे घेऊन यायला लागेल. तर मग ते सिंहासनला मिळवण्यासाठी शेरसिंगचे हर एक गोष्ट ऐकते. तर मग ते विचार करते की सिंहासनला मिळवण्यासाठी पहिल्यांदा मी या तिन्ही गायांना शेरसिंगचं शिकार बनवलं तर त्याच्यात काय वाईट आहे? मग ती गायांजवळ जाते, तर म्हणते, एका गाय आणि म्हैस तुमचं नशीब उघडलं आहे, तुम्हाला शेरसिंगने बोलवलेलं आहे. तर मग एक गाय विचारते, शेरसिंगने बोलवलं पण का? तर मग कोल्हे म्हणते, कारण तुमच्यापैकी कोणाला तुमचा मंत्री बनवणार आहे. तर मग तर मग एक गाय विचारते दुसरी, खरंच? तर मग कोल्हीण म्हणते, हो, आणि ते शपथ, मी कधी खोटं बोलतच नाही. तर मग आळीपाळीने तिघी गायींचा शिकार करतो शेरसिंग चालाकीने. तर मग रोज कोल्हीण कोणत्या ना कोणत्या प्राणी जनावराला शेरसिंगजवळ येत घेऊन येते आणि शेरसिंग त्याचा शिकार करत राहतो. असेच काही दिवस निघून जातात. तर मग काय होतं, मग ते मग कोल्हीणला बकरी दिसते, बकरी मॅ करणारी. तर मग कोल्हीण विचार करते, आज या तीन बकऱ्यांना आपलं टार्गेट बनवू. तर मग ते म्हणते की तुम्ही तुम्ही तीच तीन बकऱ्या आहात ना ज्यांची स्तुती महाराज करतात? तर मग एक बकरी विचारते, काय आमची स्तुती महाराज करता? तर मग ती चतुर आणि चालाक कोल्हीण म्हणते, फक्त स्तुतीच नाही तर आता एक मंत्री पण बनवणार आहे तुमच्या कोणत्या एक बकरीला. तर मग तिने बकरी एक बकरी विचारते, पण शेरसिंगला भेटायला आम्हाला केव्हा जावं लागेल? तर मग कोल्हीण म्हणते, तिघीही बकऱ्यांना वेगळे वेगळे वेळेला जावं लागेल. एक बकरीला सकाळी, दुसऱ्या बकरीला दुपारी आणि तिसऱ्या बकरीला संध्याकाळी. तर ती काळ्या रंगाचे जो बकरी असते ते म्हणते, मी दुपारी जाईन, दुसरे म्हणते मी सकाळी जाईन आणि तिसरे म्हणते मी संध्याकाळी जाईन. तर मग कोल्हीण मनात मनात विचार करते, ही तिघे कितने खुश होतात आहे, पण यांना माहीत नाही की आता हे मरणार आहे. तर मग ते तिथून शेरसिंगकडे येते धावत धावत आणि पटकन. तर मग कोल्हीण म्हणते, महाराज, आजपर्यंत तुम्ही खूपच चांगलं मांस खात होते, पण आज तुम्हाला वेगळा मांस खायला मिळणार आहे, कारण मी आनंदाची बातमी घेऊन आली. तर मग शेरसिंग विचारतो, आनंदाची बातमी बातमी? तर मग ते कोल्हीण म्हणते, आजपर्यंत तुम्ही जो चांगल्या मांसवाले प्राणी खात होते ना, पण आज तुम्हाला वेगळी मांस खा खायला मिळणार आहे, वेगळा मांस. तर मग शेरसिंग विचारतो, वेगळा मांस? तर मग मग वेगळा मांस? तर मग कोल्हीण म्हणते, हो, आज तुम्हाला बकरी खायला मिळणार आहे. तर मग शेरसिंग म्हणतो, वा, बकरी खाल्ल्यावर मी लगेच बरं होईन. आणि कोल्हीण म्हणते, पण बरं झाल्यावर मला मंत्री ब बनवायचं विसरू नका. तर मग राजा शेरसिंग म्हणतो, हो हो, का नाही का नाही. तर मग पहिल्यांदा एक बकरी सकाळी, एक बकरी दुपारी जाते. पण ती पण शेरसिंगचे काही ठरत नाही. मग दुसरी बकरी जो दुपारी येणार ती ती पण कारण ते काही ना काही सांगतात. त्याच्यात ते एक बकरी म्हणते, कारण मला एक आजार आहे महाराज, तुम्ही मारलं तर माझा आजार तुम्हाला होईल, पण तुमच्या आजाराचे उपाय आहे माझ्याकडे, पण मी ते तुम्हाला उद्या सांगेन. तर मग बकरी तर चालली जाते. तर मग इकडून एक बकरी येते, तर ते म्हणते की मला साप आहे की मला जो मारेल माझा साप त्याला होईल. तर मग अशी तिन्ही बकऱ्या एका एक जातात. तर मग शेरसिंग विचार करतो की अरे असं का होत आहे, काही कळत नाही आहे. तर मग ते दुसऱ्या दिवशी शेरसिंग म्हणतो की या बकऱ्यांनो, मी तुमचीच वाट बघत होतो, तर तुम्हीच सांगा की माझं या समस्येचा उपाय काय आहे, ज्याने मी लवकर बरं होईल. तर मग तर मग एक बकरी म्हणते, पण तुम्हाला कोल्हींचा मांस खायला पाहिजे, बकरींचं नाही. तर मग नंतर बकरी म्हणते, नंतर तुम्ही देवाकडे जाणार. तर मग शेरसिंग म्हणतो, नाही, मला म्हणायचं नाही आहे, मी आजच कोल्हीला मारून टाकेन. तर तिने की तिने बकरी ज्यांनी सांगितलं होतं ना, तर मग तिने की त्यांनी बकरी आपल्या हुशारीने शेरसिंगचं शिकार होण्यापासून वाचून जातात आपल्या हुशारीमुळे. आणि अशा प्रकारे शेरसिंगला काही शिकार मिळत नाही आणि तो उपाशीच राहून जातो. आणि हे तिन्ही बकरे चतुराईमुळे वाचून जातात. अशी होती तीन बकरी आणि शेरसिंग याची गोष्ट. बाय.